नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषद माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन 2024-25 या शैक्षणिक वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 18/12/2024 ते 20/12/2024 या कालावधीत आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचा बक्षीस वितरण व विविध गुणदर्शन सोहळा 20 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लायन्स क्लब ऑफ लोणावळा लिजंड्सचे अध्यक्ष गोरख चौधरी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, पालक संघ अध्यक्ष संजय सोंडेकर, क्रीडा प्रमुख देवराव पारिठे, स्नेहसंमेलन प्रमुख अमजद खान बा पठाण, विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी ऋतुजा पोकळे, विद्यार्थी प्रतिनिधी कुमार रोहित जाधव, मुख्याध्यापक बाळकृष्ण बलकवडे, शिक्षकेतर सुषमा जाधव, सौ सरोदे मॅडम, नल्लाबंधू, लतीफ सर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्या विद्यालयाला समोरचे विद्यार्थी शांत. माननीय मुख्याध्यापक सरांनी स्वागत केलेलं आहे, मी पुन्हा स्वागत करतो की प्रथमतः माननीय अजितजी पापाळे सर यांचं पुष्प देऊन, शाल देऊन स्वागत करायचं आहे. आपल्याला ज्या वह्या मिळालेल्या, इयत्ता आठवी, द्वितीय क्रमांक, वैयक्तिक स्पर्धा 100 मीटर धावणे.
आमची जागा रिप्लेस केली सरांसंग.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं तर मग काय शाळेचे दिवस जगणार?
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले, पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
विद्यालयाची स्थापना दिनांक 16 जून 1997 रोजी लोणावळ्यातील उच्च शाळेत न प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करण्याच्या उद्देशाने करण्यात आली. सुरुवातीला विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित आणि नंतर म्हणजे अशा प्रकारच्या मदतीने जुलै 2004ला 40% अशा प्रकारे विद्यालयास 2007मध्ये 100% अनुदान प्राप्त झाले. विद्यालयात सध्या आठवीची एक तुकडी, इयत्ता नववीची एक आणि इयत्ता दहावीची एक असे तीन वर्ग आहेत. मागील वर्षी 2023-24 या वर्षी इयत्ता दहावीचा निकाल 95.23% म्हणजे टक्के आहे. विद्यालयात एक मुख्याध्यापक, तीन शिक्षक शिक्षिका, एक शिक्षकेतर कर्मचारी. विद्यालयाची इमारत नगरपालिकेची असून ती प्रशस्त आहे. विद्यालयास मैदान आहे. विद्यालयातील विद्यार्थ्यांची स्थानिक आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्थानिक तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन बक्षीस मिळवलेले आहेत. प्रमुख पाहुणे आहेत. या प्रमुख पाहुण्यांविषयी, तेज तुमचे आहे सूर्य चंद्राहून जास्त, तेज तुमचे आहे सूर्य चंद्राहून जास्त, तुमच्या या बोलण्याला शब्दतय आहे, तुमच्या या बोलण्याचा शब्दच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री चौधरी साहेब यांचा परिचय करून देताना ते अध्यक्ष लायन्स क्लब लोणावळा तसेच DC विद्यालय खंडाळा याचे माननीय प्राचार्य, माजी प्राचार्य यांचा आज सत्कार सोहळा होत आहे. मी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बलकवडे सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या प्रमुख पाहुण्यांचं सत्कार करावा. आपल्या या सोहळ्यासाठी माननीय श्री पांडुरंग तिके साहेब, ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा, आपल्या विद्यालया वेळोवेळी मदत करणारे, यांचाही सत्कार आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक बलकवडे सर करत आहेत. कृतीची जोड देऊन, शब्दांना प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन रंजल्या गाजल्या भावनांना जगवणारे लोकभिमुक्त वक्तृत्व जे आहेत आमचे सईद सर, आमच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहून आमच्या शाळेची शोभा वाढवणार आहे. आमचे सईद सर, उर्दू माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक यांचाही सत्कार होत आहे.
सुंदर आकार दिला तुम्ही, मातीच्या लहान गोळ्यांना सुंदर आकार दिला तुम्ही, निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही, निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. लहान मुलांना बनवणारे आपल्या उर्दू शाळेचे, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री लतीफ सर यांचाही सत्कार होत आहे. तेव्हा आपल्या लेखनाची आशा दाखवणारे आमचे लाडके पत्रकार श्री पाटील साहेब यांचाही सत्कार मी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बलकवडे सर यांना. विद्यालयामध्ये काय काय घडामोडी झाल्या याच्याबद्दल आपण आपल्या विद्यालयामध्ये स्मरणिका प्रकाशन करतो. श्री पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या स्मरणिका जी तयार केली आहे त्याच्याबद्दल दोन शब्द बोलावे. चौधरी साहेब यांचं नाव सुचवलं आहे. मी विद्यालयातर्फे त्याला अनुमोदन देतो. प्रमुख पाहुण्यांचं ईशस्तवन आणि स्वागत गीत घेऊन त्यांचं स्वागत करतील. विद्यार्थिनी इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थिनी स्टेजवर यायचे.
से हमें तार दे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. तू स्वर की देवी, संगीत है तुझसे, हर शब्द तेरा, हर गीत है तुझसे. तू स्वर की देवी, संगीत है तुझसे, हर शब्द तेरा, हर गीत है तुझसे. हम अकेले, हम हैं अधूरे, तेरी शरण में हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. मुनियों रंग रूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
यानंतर आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री पारिटे सर विद्यार्थ्यांना वसुंधरा प्रतिज्ञा सांगतील. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या आज्ञेचं पालन करताय. यापुढचं सूत्र मी श्री पारिटे सर यांच्याकडे देतो.
शपथ घेत असताना स्वाग प्रजा के लिए तयार तयार अप. माझ्या पाठीमागं मोठ्या आवाजात सर्वांनी वसुंधरा शपथ घ्यायची आहे. मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुफलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.